अजिंठ्यातील या मंदिराला जगातील आठवं आश्चर्य म्हणता येईल, कारण सुमारे 1200 वर्षांपूर्वी 100 फूट उंचीच्या एका भल्या मोठ्या दगडाला कोणत्याही आधुनिक मशिनरीशिवाय कोरून हे भव्य कैलास मंदिर निर्माण केलं आहे. हे मंदिर म्हणजे आपल्या पूर्वजांच्या वास्तुकलेचं एक अद्वितीय उदाहरण आहे. ग्रीसमधल्या पार्थेननपेक्षा आकारानं दुप्पट मोठं आहे. विशेष म्हणजे एकाच खडकातून साकारलेली ही जगातील सर्वात मोठी वास्तू मानली जाते. या मंदिराला युनेस्कोकडून वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जा प्राप्त आहे. पण दुर्दैव म्हणजे हे मंदिर बांधणाऱ्या राष्ट्रकूट साम्राज्याबद्दल आज कुणालाच कल्पना नसेल. एका जुन्या लोककथेनुसार राणी मणिकावती यांनी आपल्या पतीच्या आरोग्यासाठी एक व्रत केलं होतं आणि हे मंदिर बांधण्याचं वचन दिलं होतं. या वचनानुसार मंदिराचा कळस दिसेपर्यंत त्या उपवास करणार होत्या. म्हणून वास्तुविशारदांनी क्लुप्ती लढवून या मंदिराचं शिखर पहिलं बांधलं, तेही एकाच खडकात वरून खाली कोरत. कुठल्याही सपोर्ट स्ट्रक्चर शिवाय इथल्या कठीण काळ्या दगडांवर हातांनीच अतिशय बारकाईने नक्षीकाम करण्यात आलंय. याशिवाय या मंदिराच्या तळाशी हत्ती कोरले गेलेत, ज्यामुळे ते जणू संपूर्ण मंदिराचं ओझं आपल्या पाठीवर उचलताय असा आभास होतो. आज हे मंदिर केवळ एक आर्किटेक्चरल हेरिटेज नव्हे, तर आपल्या इतिहासाचं एक देखणं आणि थक्क करणारं आश्चर्य आहे आणि त्याला जपणं हे आपलं कर्तव्य आहे.